नमस्कार, मी नुपूर आणि ते घोळ घालून ठेवलेले अक्षय सर आहेत. आणि आता आमचा एवढा अवतार आहे कारण आता रात्रीचे बारा वाजलेत आणि उद्या आम्हाला सुरतला जायचं आहे. आणि महाराजांनी मला मदत करायला म्हणून खूप छान अशी बॅग वगैरे भरली आणि थोडीशी सिक्युरिटी म्हणून बॅगला त्यांनी कोड लावला आणि आता बॅग आमची लॉक झाली आहे. आम्हाला झोपायचं होतं लवकर, पण आता ही जोपर्यंत बॅग ओपन होत नाही तोपर्यंत मी झोपू शकत नाही. यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघून ती कसं खोलायचं याचं खूप जास्त ट्राय करत आहे, पण ती <laughs> पण ते काय
I am speechless.
नहीं है।
होईना.
थ्री फोर थ्री ये भी नहीं है।
थेरी लिटरली कंटाळलो आहे. हे कसं करायचं कळत नाही. आपण देवाचं नाव घेऊया आणि एक शेवटचा ट्राय करणार आहे आणि मी झोपणार आहे कारण आम्हाला खूप लेट होतं आहे. चला, श्री स्वामी Samarth.
Shri Swami Samarth.
<laughs> आई शपथ, आई शपथ, कसं काय ओपन झालं ते? आम्ही किती वेळ ट्राय करतोय माहिती आहे. फायनली हे ओपन झालं.
Finally open झाला.
म्हणजे कुठेही जाण्याआधी आम्ही कांड केला नाही असं होत नाही.
आणि मी किती भारी बॅग भरली आहे.
आणि ह्यांनी किती मस्त, खरं खरं आज आज मी ॲप्रिशिएट करते कारण मी आजच कोल्हापूरवरून आले होते, त्यामुळे यांनी खूप अशी मस्त बॅग भरली आहे. गुड. सगळ्यांना तुमच्यासारखाच नवरा मिळू दे.
Thanks. झोप आता चल.
चला आता आम्ही झोपतो आणि आता आपण भेटूया उद्या. बाय.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. तर आता आम्ही सावंतवाडीच्या रेल्वे स्टेशनला येऊन बसलोय, पण आमची ट्रेन आहे ती एक तासभर लेट झाली आहे. सो काही माणसं
Every time whenever I travel with the
हां <laughs> Government किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरताना ह्यांचं यांचं लक इतकं भारी इतकं भारी आहे की काहीतरी होतंय, म्हणजे बस लेट होते, माहीत नाही, पंक्चर होते.
government travel.
सो आज आजचा अपडेट आहे की ट्रेन लेट झाली आहे एक तास.
हम्म.
सो आम्ही आता बसलो आहे आणि इथून आता आमच्या डायरेक्ट सुरतला ट्रेन आहे, जी आम्ही रात्री पोचणार. आणि ह्यांना घरात खाऊन पिऊन सगळं आले तरी पण आता इथे चहा प्यायचं काय हे होत नाही आहे. ट्रेनमध्ये तुम्हाला मी दाखवते देसी स्पायडरमॅन.
पाणी वाला है. पाणी वाला.
पानी वाला पीछे पानी पी के रखा है, लेकिन जब वो आए तो तभी।
वाले दिसले काय आपण?
साहेबांचं जेवणानंतर खाणं पिणं पण चालू झालेलं आहे.
चाय घरगुती चाय, चाय चाय घरगुती चाय,
हा हा.
चाय
जस्ट एक पूर्ण एक पूर्ण फुल बिर्याणी, व्हेज बिर्याणी खाऊन बसलेत आणि असं जाऊन फेरी मारून आलेत आणि लगेच चहा.
घरगुती चाय, गरम चाय घ्या, घरगुती चाय.
खुश आहेत कारण लांब लांब सीट मिळालेत ना. हा आहे आमचा डे टू आणि आज आम्ही दाखवतो तुम्हाला की आम्ही सुरतमध्ये एका दिवसामध्ये काय काय खाऊ खाऊ शकतो आपण. तर आता आम्ही सुरत चीज मसाला डोसा घेतलाय कारण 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 दुसरा ऑप्शन होता कारण दुसरा ऑप्शन होता आलू पराठा, जो आम्हाला नको होता.
चीज मसाला डोसा, त्यामध्ये चीज खूप कमी.
सो आम्ही हे खाल्लं.
सकाळी काय खाल्लं? चीज मसाला डोसा खाऊन झाल्यानंतर आता एक ग्लास उसाचा सर उसाचा रस.
रस
अरे, आणि आता आम्ही चाललोय डायरेक्ट शूटसाठी.
शूटसाठी
नुपूरचा एक शूट आहे, तर तो आवरून आम्ही नंतर एक मार्केट फिरायला जाणार आहे. मुंबई मार्केट नावाची जागा आहे इकडे सुरतमध्ये, कपड्यांचं खूप मोठं मार्केट आहे, तर तिथे जाणार आहे.
आणि कोणाला तरी फाटणार आहे खूप जास्त. आमचं सगळं काम वगैरे आवरलंय आणि आता आम्ही मस्त पाणीपुरी खाणार. जेवायचे आहोत अजून आम्ही. साडेचार पावणे पाच वाजले.
रस्त्यावरची पाणीपुरी is best. काळे चणे आणि कांदा, something new for me. Okay, protein
मस्त आहे.
successfully shoot झालेल्याच्या खुशीत.
हा पिझ्झा पार्टी असा मस्त फुगवून पिझ्झा दिलाय कारण यांनी त्याच्यावर एक्स्ट्रा चीज वगैरे मारून घेतलंय. So
It's a cheat day.
it's a cheat day. म्हणजे एकदमच
नुपूरचा रोज चीट डे असतो, पण माझा आज आहे,
मी रोज मी रोज ठरवते.
त्यामुळे नाही. पण असा पिझ्झा आमच्या इथे नाही मिळत actually Sawantwadi, to be honest.
me मी यावर्षी पण ठरवले होते की हेल्दी खाणार. मग माझ्यासमोर मेनू कार्ड आलं ज्याच्यामध्ये होतं पिझ्झा, बर्गर, तुम्हाला हा हा खायला येणार एवढा.
तू तुझं मागव आता काहीतरी.
मला पहिला घास भरवला.
थांब जरा, थांब जरा.
फुकू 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 फुकू, मला फुकू, मला फुकू.
પેલા તો મેં કીધું ન હોય, મેં કીધું તો એ કે આ કીધું એ ખોટું કીધું એને કે
हम्म.
બ્લોગમાં ના, અરે ઈ તો મળતા હોય કે નહીં એમ જ્વેલર્સ વાળા, હા, કંઈક માલ હાથે લઈને આવે ત્યાં મળતા હોય ચાલુ હોય તો ત્યાં.
मस्त. तुम्हाला नको ना?
पाहिजे तर.
तुम्हाला
आणि ही यांची कॉफी प्यायची पद्धत,
भाजी
ही यांची कॉफी प्यायची पद्धत.
नाही, माझी कॉफी प्यायची आणि चहा प्यायची पद्धत वेगळी आहे. ती जर दाखवली तर मला
अनस्कप सबस्क्राईब केला जाईल.
अनसबस्क्राईब करणार तुम्ही.
ही यांची कॉफी प्यायची पद्धत. कोल्हापुरात अशी कॉफी पितात.
ते चॉकलेट होतं की तसं लागायला कॉफी बाईट सारखं. आणि आता कोकणी लोकांची कॉफी प्यायची पद्धत बघा. हो, <laughs> हे काय होतं इकडे तिकडे बघून? हे काय होतं इकडे तिकडे बघून कॉफी पिणं? हे काय आहे? तिकडं कोण आहे? मी इथं आहे, मी इथं आहे. ओय, माझ्याकडे बघा. अरे तिकडं कोण आहे? अख्खं रेस्टॉरंट रिकामं पडलंय आणि तिकडं कोणाला बघायला? मी समोर बसली आहे तुमच्या.
काय बघू मी तुला? रोज तर तुलाच बघतो.
ठीक आहे, इसका ह्याचा उत्तर लवकरच मिळणार. ओके, बाय.
आज माझी इम्पॉर्टंट मीटिंग सोडून मी तुझा शूट करायला इथे आलोय.
हम्म. बरोबर आहे.
क्रिकेट टुर्नामेंट आहे सावंतवाडीत, त्याची माझा भाऊ प्रतीक यांनी आज आठ वाजता ठीक मीटिंग ठेवलेली, पण तुझ्यामुळे मला जायला आलं नाही त्या मीटिंगला.
<laughs> ही यांची मीटिंग.
शूटचे पंधरा हजार रुपये जीपे करून टाक.
खाणं पिणं दिलंय, रात्रीचं जेवण दिलंय, त्याच्यामुळे बस इतना ही हो सकता है हमसे.
चाललाय मस्त पोटभर आणि आम्ही चाललोय बॉम्बे मार्केटला, जिथे मला नुपूर शॉपिंग करून देणार आहे, खूप सारे कपडे घेऊन देणार आहे.
<laughs> किती
आणि काय सांगू मी तुम्हाला किती खुश आहे.
उघड्या डोळ्यांनी दिवसा स्वप्न पाहणे काय असतंय हे याला हे म्हणतात, उघड्या डोळ्यांनी दिवसा स्वप्न पाहणे.
चला कपडे घ्यायला जाऊया.
चला साड्या घ्यायला. सुरतला ऍक्च्युली साड्या मिळतात, त्याच्यामुळे आम्ही खूप साऱ्या घर भरलेलं आहे, त्यामुळे आम्ही
घर भरलेलं आहे साड्यांनी, घर भरलेलं आहे साड्यांनी, घर भरलेलं आहे. कपाटात जागा नाही आहे कपडे ठेवायला.
तुमचे कपडे काढून टाकूया आणि त्याच्यामध्ये साड्या घेऊया. धक्का काय मारताय?
ये नाइंसाफी है.
चल आपण आता मार्केटला जाऊया.
चार चार दिनों के अभी तक तुम दिए नहीं, ये तो गलत बात है. माझा तर इकडे येऊन काहीच फायदा नाही, सगळं बायकांचं आणि पोरींचंच दिसतंय.
<laughs> माझा पण माझा पण नाही.
आणि नुपूरचा फायदा सुद्धा नाहीच आहे, कारण तिला काही समजतच नाही की काय घ्यावं आणि काय नको.
म्हणजे हे ह्यांनी किती वर्षाचा उपवास केला असेल म्हणून ह्यांना माझ्यासारखी बायको मिळाली आहे, जिला शॉपिंगच करण्यामध्ये इंटरेस्ट नाही.
एवढ्या मोठ्या मॉलमध्ये शिरलोय, मला वॉशरूमला जायचं म्हणून.
होय, म्हणजे आम्ही कपड्याच्या मार्केटमध्ये घुसलोय, अख्खा होलसेल मार्केटमध्ये, फक्त वॉशरूमला जाण्यासाठी. खरंच तुम्ही किती लकी आहात. एखादी कोणाची दुसऱ्याची बायको असते आतापर्यंत.
हिला अजून ते रिटेल वाला मार्केट मिळालेलं नाही म्हणून ही सांगते. ज्यावेळी मिळेल ना त्यावेळी माझा किस्सा रिकामी होणार
नाही. पण मी एरवी पण असं खूप शॉपिंग करते काय, खरं सांगा.
नाही.
तुम्ही पण सगळे व्हिडिओ बघितले, मला मला अजिबात हे नाही आहे, not interested एवढं शॉपिंग मध्ये आणि ह्याच्यामध्ये. मला हे मागे लागून लागून कधी कधी कपडे घ्यायला लावतात.
अख्खं बॉम्बे मार्केट फिरून आलो. दाखवते मार्केट, एवढं मोठं मार्केट आहे. डोळे बंद केले तरी डोळ्यासमोर लेंगे आणि काय ते साड्याच दिसत आहेत आणि नाकात रजनीगंधा.
साड्या फिरायला लागल्या. इत- इतकी व्हरायटी,
चार दिवस झोपेतही मला लेंगे आणि साड्याच दिसणार आहेत.
एवढी व्हरायटी आहे की काहीच कळत नाही काय घ्यायचं.
अरे हम लोग के लिए एक चड्डी बनियान भी दिख जाता तो अच्छा होता, ले लेते.
आपण थोडस लोकल मार्केट आणि जरासं बघूया.
हा, लोकल मार्केट काहीतरी बघूया आणि काहीतरी खाऊया.
बास आता खायचं, सकाळपासून नुसतं एकावर एक एकावर एक खातच आहे. जरा फिरूया आता, जरा फिरूया मग खाऊया. तुमचे तुमचे थोडेसे पैसे मला देणार काय व्याजावर?
सगळे देणार, सगळे देणार.
ठीक आहे. थोडंसं नाचून दाखवणार काय? काय एवढं खुश आहे?
कल दोपहर को हम चाय पीने वाले कोल्हापुर में,
कोल्हापुरात कशाला चहा हवाय तुम्हाला?
वहाँ पे हमारे लाड होते हैं.
मस्त झालाय व्हिडिओ, मस्त झालाय.
हा बघ, इतके भारी भारी रेसिपीज मी बनवत असतो, पण माझी बायको खाते काय?
काय?
वडापाव, भजीपाव. आणि मी लोकांना सांगतो मी तुमच्यासाठी हेल्दी मील बनवण्यासाठी नवीन चॅनल बनवला आहे आणि त्याच्यावर दुसरा व्हिडिओ आज पोस्ट करतोय.
ठीक आहे, करा. खूप मोठं वा. एका क्लोथिंग ब्रँडसाठीचा प्रमोशनसाठी आलो होतो. तर आज आमचं शूट वगैरे सगळं झालं आणि आमचा असा प्लॅन होता की उद्या आणि पर अजिबात गडबड करायची नाही, उद्या आणि परवा इथं फिरायचं आणि मगच रिटर्न जायचं. पण आम्ही ते मार्केट फिरलो, मग आम्हाला अजून डोळे बंद अजूनही डोळे बंद केले की त्या साड्या आणि घागरे काही डोळ्यासमोरून जाईना. मग आम्ही खाली आलो आणि आम्ही एकमेकांना असं बघितलं आणि आम्ही म्हटलं की आपण गाशा गुंडाळूया आणि परत जाऊया आपापल्या घरी. म्हणून आम्ही गप रात्रीची तिकीटं काढली आणि आता आम्ही परत चाललो आहे. आणि हे आहेत ना, हे इंट्रोवर्ड आहेत आणि मी खूप एक्स्ट्रोवर्ड आहे. तर आम्ही इंट्रोवर्डला इंट्रोवर्ड म्हणत नाही, आम्ही त्याला एक शब्द इन्व्हेंट केला जो ॲक्च्युली माझ्या भावाने इन्व्हेंट केला आहे. कोणता शब्द आहे?
माणूस घाण.
<laughs> आम्ही इंट्रोवर्डला माणूस घाण बघ माणूस घाण असं म्हणतो. आणि आज आम्ही सक्सेसफुली दोघंसुद्धा माणूस घाण वागलेलो आहोत आणि आम्ही परत आपापल्या घरी जाणार आहे. ह्यांना होम सिकनेस खूप हो येत होता. आजच्या दिवसाचा शेवटचा मील आम्ही ऑर्डर केलेला आहे आलू पराठा. टन टन. आणि तिकडं ते चहा पीत बसलेत बोरबॉन सकट. वाव, एकशे पन्नास रुपयाचा आलू पराठा बघा. <laughs>
विथ लॉट ऑफ दही.
हा, विथ अ लॉट ऑफ दही. खूप दही आहे. चला आता आम्ही खातो कारण आमची बस आहे. <laughs> असली झंकी पिंकी बस आहे, पिंकी पिंकी पोंकी बस आहे एकदम.
पुढे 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 पुढे.
पिंकी पिंकी पोंकी बस मध्ये आम्ही बसलोय. काय आपले number मागचे?
Thirty five thirty six.
हो, अरे फुल रूम आहे हे बघ.
Full रूमच आहे.
वाव, मस्त आहे. बस बस, वाव, नवीनच बस आहे. सुरत मधून जर तुम्हाला यायचं असेल तर एकदम मस्त बसने तुम्ही येऊ शकता.